नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये कापूस या पिकात पहिली पाळी सुरू आहे. आमच्याकडे पाळी म्हणतात, काही ठिकाणी वखरणी तर काही ठिकाणी डवरणी देखील म्हणतात. आपल्याकडे काय म्हणतात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ हा सात जून दोन हजार पंचवीस रोजी बनवलेला आहे, कारण की सात जून रोजी आपण कापूस या पिकाला पहिली पाळी मारण्याला सुरुवात केलेली आहे. परंतु काही कारणामुळे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करणं शक्य झालं नाही, त्याबद्दल क्षमस्व. आपल्याला दिसत असलेला हा कापूस आपण दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी लागवड केलेला आहे आणि याला सात जून रोजी आपण पहिली पाळी तण नियंत्रण करण्यासाठी सुरू केलेली आहे. कापूस कसा आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या कापसाला लागवडीबरोबर कोणती रासायनिक खते वापरली आहेत हे आपण यापूर्वीच्याच कापूस या पिकाविषयी जो आपण व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला होता त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. शेतीतील जवळपास सर्वच कामे मी करत असतो, त्यातून थोडासा वेळ काढून व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा व चॅनल अजूनपर्यंत जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आपलं हक्काचं चॅनल शेतीविषयक माहिती. भेटूया अशाच शेतीतील पिकाविषयी नवनवीन माहिती घेऊन आपल्या शेतामधील पिक पिकाचा व्लॉग ब्लॉग बनवून काम करत असताना जसा वेळ मिळेल तसा ब्लॉग पण बनवत जाऊ. बाकी शेती पिकाविषयीची जी माहिती, रासायनिक खतं असतील, औषधं असतील, फवारणीचे नियोजन असेल तर ते तर आपण वेळोवेळी चॅनलवर अपलोड करतच राहणार आहोत. धन्यवाद.